हरी हरी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. हरी हरी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा तया सद्गुरु ज्ञानेश्वरासी. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. पवन पुत्र हनुमान की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीरा समर्थ. हरी हरी. भावार्थ रामायण अंतर्गत अयोध्यकांडाचा 15वा अध्याय सुरू आहे. ह्या अध्यायामध्ये श्रीराम आणि भरत भेट चा संबंध ह्या अध्यायामध्ये आहे. हरी हरी. श्रीरामचंद्राय नमो नमः. देखोनी चित्रकूट पर्वता अत्यंत हरिकला भरत देखावया श्री रघुनाथ उल्हास अद्भुत सर्वासी. श्रे सैना शृंगारली मनोहर विरे केले नाना शृंगार गरजत घेऊनी गजरभार गजभार भरत सत्वर चालिला. कोयते कातया कुराडे वन छेदिती सैने पुढे वेगी भूमी सज्जी ती माती येडे गजरथ घोडे चालवावया. अश्वगजाचा कडकडाट रथ चालिले गडगडाट सैने चालता न पुढे वाट रजे वैकुंठ यापिले. चरण जाती उद्भट लोक लोकांतर त्या जो स्पष्ट ठाकोनी जावे वैकुंठा नेट पाट रजाचा. गज गर्जती गैवरे वारू हिंसती एक सरे तुरे वाजती अपार गिरा गंगा गंभीर वीर गर्जती. निशान भेरी वाजंत्रे डोल डमके बुरंगे घोरे तडक फुटले एक सरे गिरी कंदरे दुमदुमिली. ऐकता श्रीराम सौमित्र भरत सैनेचा नाद थोर दुमदुमले गिरिकंदर स्वाबदे क्रूर गजबजली. नाद न समाये गगनी नादे कंपाय मानावनी स्वापदे पळती जीव गवनी पक्षी त्रासोनी कलकलती. याग्र पळाले सांडोनी जाळी वराहा दडाले मही बिळी सरपरिगाले वारोळे दडी पाताळी तिही दिदली.
तरस तगर मृग मुंगुशे धाके पळती आपेसे जळीचे खळबळीले मासे भूते आक्रोशे दुखदुम दुगदुगीती ऐकता धाकाची दंदन अस्वले विसरले गुण गुणगुण तीही पळाले जीव घेऊन कंदारण्ये टाकिली. धाके पळती नरवानर पळती वन गजांचे भार सिंहासी धाक लागला थोर मारू कुंजर विसरले. धाके पळती रान म्हैसे पळता मागे पुढे न दिसे रान गाई पळती आक्रोशे हानिती वत्से हंबरडे. वनोके कापती चळचळी वडवाघुळे रिगती ढोली वृक्षे उन्मळोनी समूळी देती आरोळे भयाची. दिवजवराचे शिष्य बहुत धाके चळचळा कापती एक धोत्रामध्ये मुतती कादुवात होसरले. धाक घेतला उद्भट दाट दात वाजती खटखट एकाचे दाके फुगले पोट एकाचे कंठ सुकले. ब्रह्म शांती पाठ जपती तरी धीर धरून शक्ती चित्ती सांडोनी श्री रघुनाथा प्रती पळाले समस्त गुहे माझी. विद्याधराने किन्नर दाखे लंगिती दिशाचे पारणा त्रासले दुर्धर वनीचे वंचर पळाले. नादे भिल्ल पळाले धाके सीती सांगती श्रीरामासी वेगी पळवा सीतेसी आले वनवा वनासी परचक्र. जानकी देखोनी सुंदरी हिरोनी नेती लक्षणा माझारी सी तुम्हा धरोनी करी गिरी कंदरी गावे. तुम याव घे दोघे जण जरी आहे ती धनुष्य बाण तरी किती कराल अंगवन सैन्य दारुण आले से. श्रीराम म्हणे गा लक्ष्मणा कोण्या रायाची हे सैना करीत आली से गडगर्जना नोनी मना मज सांगे. चतुरा सौमित्र नंदना तू ओळखीसी राजचिन्हा कोण रावाला वना नोनी मना मज सांगे. ये वनी वाल्मिक आश्रमासी राजे भेटो येती त्यासी आत्वाले पारदिसी आणोनी मनासी मज सांगे. ऐकोनी श्रीरामाच्या वचना वंदोनी त्याचे चरणा सैक पाहू आले सैना राज चिन्हा लक्षित. देखो ध्वजांकित दशरथ हे तव राघव सेना समस्त वनी वदावया रघुनाथ सैनेसी भरत आलासे.
कैसा राज्य लोभाचा स्वार्थ सखा बंधू जो आमचा आप्त तो वैराकारा पेटला भरत वनी रघुनाथ वधू आला. पहिले श्रीरामे दावी प्रेम डोळा सुवांगी रोम तोची मारावया श्रीराम वनाधम सोयाला. श्रीरामाचा अनन्य भक्त मी जीवे असता पये जित कैसेनी मारील रघुनाथ ससैनी भरत निवटीन. आजी माझे तिकट बाणी दंडमुंडांकित करणी धरणी भरत शस्त्रगुण ये दोन्ही अर्धक्षणी मारिन. श्रीरामाचा निजघातकी तो बंधू मारिता नये पातकी येस मिळेल ती लोकी मनी निष्कंठ नेम केला. रागे धनुष्या वाहिला गुण आरोळी देवनी लक्ष्मण सैन्या सन्मुखाला पण निर्वाण बाण सजोनी. सौमित्राचे निगिरा गजरे दुमदुमिली गिरी कंदरे डळमळली मेरू शिखरे धराबारे कापत. आदी शेषाचा अवतार श्रीराम विरही कोपला थोर नेत्री ज्वाळा निगती दुर्द तो सुरनर कापती. सन्मुख दे कोणी सौमित्रासी सैनिक कासाविसी परस्परे बोलती वेरवेरासी हाई आम्हा स्वामी होय. जैसे भरत आणि शस्त्रगुण तैसेची श्रीराम आणि लक्ष्मण येते कोणासी झुंजेल कोण विषम पूर्ण ओढवले. पुढे पुढे झुंजता स्वामी संपूर्ण मागे पळता उणेपण. सौमित्रे सजिला धनुष्य बाण काय आपण करावे. राहिली श्रीरामाची भेटी युद्ध मांडले उठाउटी सरली संग्रामाची गोष्टी शस्त्रे पोटी घालावी. सन्मुख झुंजता स्वामी सी तुटी संग्रामी देऊ नये पाठी. शास्त्र धर्माची अटक मोठी शस्त्रे पोटी घालावी. आता श्रीराम न दिसे दृष्टी विचारांची खुंटली गोष्टी. शास्त्र धर्माची अटक मोठी शस्त्रे पोटी घालावी. ऐकोनी सौमित्राचा सिंहनाद श्रीराम झाला सनद्धबद्ध दारुण मांडले युद्धा म्हणून सक्रोध चालिला. श्रीराम योधा निरक्षी नैना तो देखे दशरथ सैना. मग तो म्हणे गा लक्ष्मणा आपणापण युद्ध केवी. आमची सैना आमचे प्रधान आमचे बंधू भरत शस्त्रगुण तुझ युद्धासी काय कारण निर्वाण बाण का घेसी. सौमित्र म्हणे रघुनंदना सनद पाहे करोनी सैना भरताला सेवना मा दोघा जना मारावया. माझ्या रुक्मपुंकबाणी मारीन वीरांच्या श्रेणी भरत शस्त्रगुण पाडेन रणी रुदिल धरणी नानीन. जो श्रीरामासी दे संताप तो बंधू मारीन मारिता नाही पाप.
श्रीराम कार्ये कार्यार्थी मोसाटो पाहे प्रताप रनंगी. मी तो तुझा नन्हे भरते जवळी असता जीवे जित कैसेनी तुझ मारेल भरत करीन घात समस्ताचा. ऐसे बोलोनी लक्ष्मण करू निघाला युद्ध कंदन तो श्रीरामे धरिला धावून. म्हणे ऐसे आपण करू नये त्याचे युद्धासी आले कोण नाही ती सोडिला बाण तोवरी आपण जाण आपण युद्ध दारुण करू नये. लक्ष्मणा तुझला काय झाले कैचे भय सांगसी बोले. भरत आमचे तानुले सैन्य आले हे आमचेची. येथे पारखे आहे कोण कोणाचा घेऊ पाहशी प्राण. युद्ध करील मनसी दारुण हे मूर्खपण क्रोधाचे. भरत मासी पुरी पासोनी विरुद्ध वदला नाही स्वप्नी तो वधील वना येऊनी. हे मिथ्यावाणी जल्पसी. येथे काय धरिसी म्हणू धनुष्यबाण कोणावरी घेतोसी खर्ग ओढान. भरत माझा जीव प्राण त्यावरी निर्वाण करू नको. सैन्य आमचे अंकित त्याचा तू करू नये घात. क्रोध सांडोनी होई शांत ऐक वचनार्थ पै माझा. भरत वधीला महालागोनी हा भय संको तुझ्या मनी. भरता पासोनी विरोध करणे जागृती स्वप्नी घडेना. लक्ष्मणा तुझ नाही ज्ञान म्हणून होसी क्रोधायमान. तुझ मी सांगेन मुळीची खुना ते सावधान अवधारे. एक पिंडाची नित्य उद्भूत भरत आणि मी रघुनाथ. त्वा भरताचा करिता घात मजे अनर्थ हो पाये. आमई दोघाचा एक प्राण या लागी गा विरुद्ध वचन भरता न बोलावे आपण माझी शिकवण मानावी. विरुद्ध जे बोलसी भरता ते चढेल माझ्या माता ऐसे जाणो नितत्वता विरोध वार्ता न वदावी. याची परिगा संज्ञा भूती देखता गा भगवान विरुद्ध न बोलती वचन समाधान तेने त्यासी. अनेक एक आहे चिन्ह मा चौघाचा एक प्राण तीही सांगे लक्ष्मण सावधान अवधारी. पुत्रवेष्टित या करी दशरथ ऋषी श्रंग करता ते एक ताट पायास युक्त दिदले निश्चित अग्निपुरुषे. त्याचे केले चारी भाग एक पिंडाचे आम्ही दोघे. सापत्ने भागाचा भाग कल्प दोघा आम्हा तुम्हा नाही. प्रथम पायाशाचे तीन भाग घारीने नेला कैकईचा भाग दो भागाचे केले चार भाग.
ती आम्ही चौघे एक पिंडी पाचवा भाग घारीने ने तेने ती झाली शापमुक्त तिसी अंजनी जन्म प्राप्त. अंजनी जन्म प्राप्त भाग उदरातेच्या त्या भागाचा जाण निश्चित जन्म पावला हनुमंत. या लागी मनसी अंजनी सुत वायू सुत तो एके. अंजनी उदरी भाग संपूर्ण यज्ञ पुरुष जाण आपण. तिसी विचारला त्याचा प्राण वायुनंदन या ना या हेतू. अर्ध भागे या महाजन्म प्राप्त सगळ्या भागाचा हनुमंत. या लागी तो बळे अद्भुत तिही लोकात आतुर्बळी. हा एक पिंडीचा पाचवा का हा एक पिंडीचा पाचवा का सौमित्रा तुझ असावा ठाऊका. पुढे भेटील पाचवा सखा हनुमंत देखा सहकारी. पिंड भागाचे गुह्य ज्ञान ते मी जाणे श्री रघुनंदन वेदशास्त्राटक पूर्ण. हे म्या हे कथन सांगितले. ऐकोनी श्रीरामाचे वचन लक्ष्मण झाला विस्मयापण. म्हणे आम्हा चौघाचा एक प्राण भरत शस्त्रगुण भिन्न नव्हे ती. ऐसे विचारिता पण लक्ष्मण झाला लज्जायमान. युध क्रोधाती दारुण हे मूर्खपण पै माझे. हे वाती लजायमान उतरोन या धनुष्याचा गुण वंदोनी श्रीरामाचे चरण झाला लक्ष्मण अतिशांत. विचार करी आपण आपण केवढे माझे मूर्खपण भरत शस्त्रगुण आमचा प्राण त्यासी म्यारण का साधावे. धन्य धन्य श्रीरामाचे ज्ञान जाणे भूत भविष्य वर्तमान माझे निरसोनी अज्ञान. समाधान मज दिदले. विरोध कर्माचे अति दुःख सांडोनी क्रोध निषेक श्रीरामाचे पाठीशी देख अधोमुख राहिला. श्रीरामे वारिला सौमित्र सैन्याने देखोनी साचार अवघी केला जय जयकार हर्षे निर्भर सैन्यासी. अमैन करीतो रण मागे नवचो परतोन साहोनी सौमित्राचे बाण त्याजितो प्राण क्षण शास्त्रधर्मे. एवढा आमचा अनर्थ चुकवावया राम समर्थ. स्वधर्म रक्षी श्री रघुनाथ कृपावंत दिनाचा.
युदे स्वामी द्रोही समस्त मागे पळता नरकपात शास्त्र धर्माचा अनर्थ रामे निश्चित चुकविला. करिता राम नामाचे स्मरण सध्या अनर्थासी निर्दळन तो राम देखिल्या जाण जन्म मरणा नाही. ऐसे सैनिक बोलती श्रीरामाची करोनी स्तुती अवघे आनंदे नाचती श्री रघुपती कृपाळू. भरत भेटू आला वना हर्षे सीतेच्या मना देखोनी निज सैना तिसी चौगुणा आल्हाद. येथे भेटोनी भरत श्रीरामाने अयोध्यात स्वराज्य पावेल रघुनाथा. भावार्थ सीतेचा आला ऐकोनी रघुनाथ सैन्य ग्राहवोनी समस्त रथ सांडोनी भरत पायी धावत अनवाणी. धना लागी जेवी करपण दुष्काळ्या लागी मिष्टान्न देखावया श्रीराम दर्शन. तैसे मन भरताचे चकोरा जैसे चंद्र किरण जीवना लागी जैसा मीन देखावया रघुनंदन. तैसे मन भरताचे चुकलिया निज बाळ मातेसी भेटीची कळवळ श्रीराम भेटावया तळमळ तैसी तळमळ भरताची. बहुकाळ आलिया भरता आल्हादे भेटे पतिव्रता तैसी भेटावया रघुनाथा उल्हास चित्ता भरताचे. वानरा आवडती चणे गट करोनी गाली भरणे तैसेची निज प्रेमे संपूर्ण भेटे धावोनी श्रीरामा. देखोनी सोली केळे वानर उडी घाली तत्काळे तैसे आनंद कलोळे सप्रेमाला भरत. जीवासवे जैसा प्राण तैसा भरतासवे शस्त्रगुण भेटावया रघुनंदन. श्री रघुनंदन उदित मन दोघाचे. साखरे सवे जेवी गोडपण सुमना सवे सुवास संपूर्ण तैसा भरता सवे शस्त्रगुण रघुनंदन पाहवया. उदका सवे जैसी शीतपण चंद्रासवे प्रभा पूर्ण तेवी भरता सवे शस्त्रगुण रघुनंदन पाहवया. श्रीराम सौमित्र आणि सीता भरत झाला से देखता उल्हास न सांडे निज चित्ता प्रेमावस्था नावरे. धावोनी धरले दृढ चरण सवेची घातले लोटांगण अश्रुधारा स्रवती नयन प्रेमे शस्त्रगुण लागला पायी. त्या दोघाचे गळती नयन श्रीरामाचे स्रवती लोचन. तिघा पडिले आलिंगन त्रिवेणी पूर्ण हो सरली. राम पूर्ण सोये गंगा जीवन भरत यमुना ती पावन सरस्वती तो शस्त्रगुण त्रिवेणी पूर्ण हो सरली. संगमी दिसे त्रिवेणी रूप पुढे गंगोदक निष्पाप भरत शस्त्रगुण निर्विकल्प श्रीराम रूप तेवी झाले. लवण जळा झाली भेटी तैसी खेवा पडली मिठी. विरोनी येते वेरेराच्या पोटी के संतुष्टी सुखरूप. अग्नी कर्पूराली आलिंगन परम प्रेमे दैदिप्यमान सवेची दोन्ही हरपून होती गमन निर्विकारी. तैसे भरत आणि शस्त्रगुण श्रीराम देता लिंगन दोघांना ठवे दोन्ही पण झाले परिपूर्ण श्रीरामे. अग्निसी काष्टे खेव देती तेव्ही अग्निरूप सोय होती. भरत शस्त्रगुणाची तैसी स्थिती सोय होते श्रीराम. त्याचे देखोनी आलिंगन सीता आणि लक्ष्मण एके पडिले आलिंगन भिन्नपण दिसेना. भरत आणि शस्त्रगुण ती वंदिला वंदिता लक्ष्मण एके पडिले आलिंगन भिन्नपण दिसेना. एक पिंडे जन्मले सृष्टी त्यासी खेवा पडली मिठी विसरोनी दुःख कोटी सुख संतुष्टी श्रीरामे. जवळी असतार उकळ टिळक पूर्वी हेळना स्वाभाविक योग संगमाचे सुख द्वंद्व दुःख विसरले. नित्य निकट असता जाण स्वभाव उपजे हेळन हेळना सवे दोष गुण सहजे संपूर्ण देखती. चंदना सभोवते समस्त अरबी अरबी बोरी चंदन होत त्यासी दिवज देव माथा वंदित घेती श्रीमंत बहुमोले. एवढा चंदनी अति प्रेमा दीपोदीपी आगाध महिमा त्यासी भिलांगणा अति अधमा आणि ती आधर्मा कोळसा. करोनी तो मुखे चंदन मलयांद्री तेथे बिल्लाच्या धर्मा आदमा नारी त्यासी जाळोनी अग्नी माजारी रांधिती त्यावरे कांजी भाजी. निकट वासे उभगाला श्वास दो हेळ सोनी सांडिला विसे साधावया फुला चंदन जाळीला विषयार्थी. चंदनाचा गुण कैसा जाळी त्याही दे श्वासा तो नयची भिल्लीच्या मानसा त्याचे निकठा काष्टी शिजवे कांजी. तैसे साधुपाशी एक आहे ती गुण देखिला तो हेळसिती मग आपले विषय स्वार्थी जाळू जे धावती वर्मस्पर्शी. अहोरात्री असोनी संगती जे साधूचा दोष न देखती ते ते धन्य त्रिजगती त्या ते वंदिते शिवशक्र. साधू संगती आरणीसी आसोनी न देखती गुणदोष त्यापासी अवतार पुरुष घ्यावया उपदेश येती. अवतार मूर्ती श्री वामन त्यासी कश्यप उपदेशी ज्ञान. अगाध साधूचे महिमान पूज्य सज्जन तिही लोकी. याची श्रीरामायणात वशिष्ठापासी श्री रघुनाथ विनीतता उपदेश घेत साधू संता ती पूजे. जावया गुणदोष हेळनासी योग झालिया साधूसी त्याचा अनुताप दोष नरसी. पुढे भेटी पासी स्वानंद राम त्याजोनी मातुळी भरत योगानुतापे तो सुस्नात. पुढती भेटताची श्री रघुनाथ सद्य सुख प्राप्त भरतासी. <clears throat> योगाचा जो संयोग पाप भंगे होय सुख भोग. भरत सुखी झाला सांग निवाले सर्वांग शत्रुघ्नाचे. श्रीराम भरत आणि शत्रुघ्न एके पडिले आलिंगन. खेवा माझी सुख संपन्न सुख स्वानंद घन श्रीराम. दीप्ती आणि दीप लाविती सकळ दीपी एकची दीपी. भरत शत्रुघ्न ऐशा रीती अभिन्न स्थिती भिन्न झाले. जे सुख झाले श्रीराम भेटी ते सुख बोलता गोष्टी.
10 नोव्हेंबर.
एका जनार्दनी पडले मिठे सुख संतुष्टी श्रीराम. भरत श्रीराम अनुवाद संवादे संडेल परमानंद. एका जनार्दनी निजबोध कथानुवाद सुखसेवी. श्रीराम जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. स्वस्ति श्री भावार्थ रामायणे आद्यकांडे एकाकार टीकाया श्रीराम भरत शत्रुघ्न संयोगो नाम पंचदशमो अध्यायः.
10 नोव्हेंबर.
पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. प्रभु रामचंद्र भगवान की जय. सब संतन की जय. पवन पुत्र हनुमान की जय. जय जय रघुवीर समर्थ.
हरि हरि. श्रीराम जय राम जय जय राम. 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 हरि हरि ओम तत्सत. हरि ओम तत्सत. हरि ओम. शांती शांती.